इथे सर्वात आधी आपल्याला कांदा घ्यायचा आहे बारीक चिरलेला. इथे एक मध्यम आकाराचा कांदा मी घेतलेला आहे बारीक चिरून. त्याच्यामध्ये फेटलेलं एक अंड टाकायचं. ह्यातच मसाले कुठले कुठले टाकायचे, तर चवीनुसार मीठ टाकायचं. एकच अंड्याचं बनवतं त्याच्यामुळे थोडंसंच मीठ टाकणार आहे इथे मी. पाव छोटा चमचा कांदा लसूण मसाला, जेवढं तिखट तुम्हाला आवडत असेल त्यानुसार. याच्यामध्ये मिरची जरी वापरली तरी चालते. पाव छोटा चमचा हळद, पाव छोटा चमचा धना पावडर, पाव छोटा चमचा जीरा पावडर हे घेतलेलं आहे, ते टाकायचं. आता हे थोडंसं असं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा बेसन घ्यायचं आहे आणि हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या ज्या असतील ना बेसनाच्या ते निघून जाईपर्यंत असं हे मिक्स करायचं अंड्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, थोडंसंच एकदम टाकलेलं आहे, म्हणजे एक छोटा चमचावर पाणी घेतलं इथे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर वगैरे जरी तुम्हाला टाकायची असेल ना तरी तुम्ही टाकू शकता. बघा एकदम जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण घट्ट नाही, अशा कन्सिस्टन्सीमध्ये आता हे बॅटर तयार केलं आहे आपण. आता आपण याचं ऑमलेट बनवून घेऊया. आता इथे मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण जे बॅटर बनवलं आहे बेसन आणि अंड्याचं ते टाकून घ्यायचं. आता हे पसरवून घ्यायचं व्यवस्थित. आता हे लो फ्लेमवरती आपण एका साईडने शिजवून घेऊया, म्हणजे फ्राय करून घेऊया व्यवस्थित. आता हे ऑमलेट जे आहे ते एका साईडने फ्राय झालं आहे, आता आपण ह्याला पलटी करून घेऊया. मस्त छान बघा असं कसं मस्त गोल्डन कलर आलाय आणि खूप छान सुगंध सुद्धा येतोय. तर सुगंध मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवू शकत नाहीये, पण खूप मस्त सुगंध येतोय. अर्थातच खूप छान लागणार आहे हे ऑमलेट. आता हे दुसऱ्या साईडने सुद्धा फ्राय करून घेऊया आपण. आता हे ऑमलेट जे आहे ते दुसऱ्या साईडने सुद्धा फ्राय झालेलं आहे. गॅस बंद करून घेते. टोटल 5 मिनिटाचाच वेळ लागलेला आहे ह्याला, 5 मिनिटात तयार झाले.
तर अशा प्रकारे सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट होणारा असा पदार्थ तयार आहे. तुम्हीसुद्धा हे बेसन अंडा ऑमलेट नक्की ट्राय करून बघा. कसं झाले ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद.